मित्रांनो, अरविंद केजरीवाल हे कट्टर इमानदार आहेत, कट्टर इमानदार आहेत. मित्रांनो, हे अरविंद केजरीवाल हे मूर्तिमंत उदाहरण आहे, कट्टर इमानदारीचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांना जो आता विरोधक, त्यांचे जे विरोधक आहेत ते दोष लावत आहेत, त्यांना भ्रष्टाचारी बोलत आहेत, त्यांना दूषणं देत आहेत. मित्रांनो, मला त्यांना सांगून द्यायचं आहे, समजावून द्यायचं आहे, ह्या जनतेला पण समजावून द्यायचं आहे की ते कट्टर इमानदार आहेत, मूर्तिमंत कट्टर इमानदार आहेत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, तुम्हाला मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतो. वास्तव, सत्य, सच्चाई हे वास्तवात घडते ते, आणि आपण अवास्तवाकडे जास्त जातो, वास्तव बाजूला ठेवून अवास्तवाकडे जास्त जातो. त्यामुळे मी आजसुद्धा तुमच्यासमोर एक वास्तव ठेवणार आहे, ते म्हणजे अरविंद केजरीवाल हे कट्टर इमानदार आहेत. त्याचं मूर्तिमंत उदाहरण कोण आहे तर अरविंद केजरीवाल. कट्टर इमानदारीचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अरविंद केजरीवाल. मित्रांनो, काल जे मी व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओमध्ये दोन त्यांची वक्तव्य टाकलेली आहेत. एक वक्तव्य ते मुख्यमंत्री असतानाच आहे आणि एक वक्तव्य ते आंदोलनामध्ये असतानाच आहे.
मनीष, कल को अगर मैं चोरी करूंगा तो मैं भी तुम्हारा सगा नहीं लगता, मेरे को भी जेल जाना पड़ेगा।
इस कुर्सी के अंदर कुछ ना कुछ समस्या है। जो इस कुर्सी के ऊपर बैठता है वही गड़बड़ हो जाता है।
मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी सिसोदियांना काय उल्लेखून म्हणाले ते की उद्या सकाळी तुम्ही जर भ्रष्टाचार केला तर तू काय माझा सक्का नाही आहेस, आणि जर मी भ्रष्टाचार केला, मी जर चुकीचं वागलो, मी जर खोटा बोललो, मी जर लबाडी केली तर मी पण तुझा काय सक्का नाही आहे. आपल्याला दोघांना शिक्षा भोगावी लागेल, कारागृहात जावं लागेल, तुरुंगवास भोगावा लागेल. मित्रांनो, लक्षात घ्या, त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे. त्यांनी कुठेही हँकी फँकी केलं नाही आहे, कुठेतरी उन्नीस बीस नाही केलं, अगदी स्पष्ट भाषेत सांगितलं. दुसरं, आंदोलनामधली गोष्ट. आंदोलनामध्ये काय म्हणाले ते जनतेला संबोधन करताना की हा हे जे राजकारण आहे, हे राजकारणाचा जो दलदल आहे, ह्या दल ह्या ही दलदलच आहे का, तर त्या खुर्चीवर जो जाऊन बसतो, राजनेता बनतो, त्या राजकीय खुर्चीवर जाऊन जेवढा एखादी व्यक्ती बसते आणि त्याच्यामध्ये काय होतात, आमूलाग्र बदल होतात. कसले बदल होतात? तो भ्रष्टाचारी होतो, तो खोटा होतो, लबाड होतो, लुच्चा होतो. तर ते त्या खुर्चीमध्ये काहीतरी अशी काहीतरी गोष्ट आहे की त्या खुर्चीवर बसलेला प्रत्येक व्यक्ती काय होतो, भ्रष्टाचारी होतो.
असं त्यांनी त्या आंदोलनामध्ये सांगितलं होतं. मित्रांनो, याचा अर्थ लक्षात घ्या, त्यांनी अगोदरच मान्य केलं होतं ही गोष्ट. त्यांनी ते राजकारणामध्ये यायच्या अगोदर त्यांनी ही गोष्ट मान्य केली <clears throat> की त्या खुर्चीवर बसलेला प्रत्येक व्यक्ती काय होतो, त्याच्यावरती असा काहीतरी आमूलाग्र बदल होतो आणि तो भ्रष्टाचारी होतो, खोटा होतो, लबाड होतो, लुच्चा होतो. मित्रांनो, अरविंद केजरीवाल हे प्रामाणिक आहेत, हे कट्टर इमानदार आहेत. हा दोष कोणाचा आहे? त्या खुर्चीचा आहे. हा दोष त्या खुर्चीचा आहे. इतके वर्ष आपल्याला समजत नव्हतं, आपल्याला माहीत नव्हतं की नक्की दोष काय आहे. अमुक नेत्याने एवढा भ्रष्टाचार केला, अमुक पक्षाच्या नेत्याने एवढा भ्रष्टाचार केला, काँग्रेसने एवढा भ्रष्टाचार केला, तृणमूलच्या तृणमूल काँग्रेसच्या नेत्याने एवढा भ्रष्टाचार केला. मित्रांनो, हे जे आपण आरोप लावतोय ते आरोप सगळं धादांत खोटं आहे. कारण तो तो भ्रष्टाचारी नाही आहे, तो राहुल गांधी भ्रष्टाचारी नाही आहे, ती ममता बॅनर्जी भ्रष्टाचारी नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? भ्रष्टाचारी काय आहे? भ्रष्टाचाराचं मूळ हे काय आहे, स्वरूप काय आहे, त्या मूळ कारण काय आहे? तर ती खुर्ची, ती खुर्ची आहे मित्रांनो, लक्षात आलं का? आणि ही गोष्ट आपल्या लक्षात आणून दिली होती अरविंद केजरीवाल यांनी, आणि ही गोष्ट आपण विसरलो, चुकलो आणि आपण एका परत चांगल्या पाक स्वच्छ माणसाला आपण भ्रष्टाचारी बनवलं, आपण त्याला भ्रष्टाचारी बनवलं. कारण त्यांनी निर्णय घेतला होता की आपण राजकारणामध्ये आम्ही येणार नाही आहोत, आम्ही राजकारण करणार नाही आहे, कारण राजकारणामध्ये आला म्हणजे हे दलदलीत आला असा त्यांचा एक काय होता, विचारधारा होती. राजकारण ही दलदल आहे. राजकारणामध्ये राजकारणाची जी खुर्ची आहे ती एक काय आहे, त्या व्यक्तीमध्ये आमूलाग्र बदल करते आणि त्याला भ्रष्टाचारी बनवते. ही गोष्ट त्याने आपल्या लक्षात आणून दिली होती, ती दिल्लीवासियांच्या लक्षात आणून दिली होती. आणि असं असूनसुद्धा त्या दिल्लीवासियांनी ह्या दिल्लीवासियांनी अरविंद केजरीवाल यांना राजकारणात आणण्या आणलं, राजकारणात आणलं, ते राजकारणात आलेत आणि त्यांना त्या खुर्चीवर बसवलं सुद्धा. काय म्हणावं या दिल्लीवासियांना, काय म्हणावं या दिल्लीवासियांना, केवढा मोठा गुन्हा ह्या दिल्लीच्या नागरिकांनी केला. एक साफसुथरा व्यक्तीला त्याने एका भ्रष्टाचारी बनवून टाकला. काय बोलावं, काय सांगावं या दिल्लीच्या लोकांना, ह्या दिल्लीच्या नागरिकांना.
ही गोष्ट त्यांनी निदर्शनात आणून दिली होती ज्यावेळी ते आंदोलन करत होते अरविंद केजरीवाल. मला आता दुःख व्हायला लागलं आणि मला दिल्ली लोकांना, दिल्लीवासियांचा राग यायला लागला. आता किती मोठा गुन्हा केला दिल्लीवासियांनी, त्यांना एक राजकीय नेता बनवून, मुख्यमंत्री बनवून, साफसुथरी जी व्यक्ती होती त्याला त्यांनी दलदलीत खेचून आणलं. ह्या दलदलीत खेचून आणलं, भ्रष्टाचाराच्या दलदलीत, ह्या रा राजकारणाच्या दल दलदलीत त्या खुर्चीवर आणून बसवलं. तरीसुद्धा ते म्हणालेत तरीसुद्धा ते म्हणालेत त्यांनी मान्यसुद्धा केलं. उद्या सकाळी मनीष सिसोदियाला ते म्हणालेत की उद्या सकाळी जर तू जर भ्रष्टाचार केलास, तुम्ही जर भ्रष्टाचार केलात, तुम्ही खोटं बोललात, लबाडी केली, लुच्चीगिरी केली, तर तुम्ही माझे सगळे नाही आहेत, तुम्ही माझे सगळे नाही आहेत, माझे तुम्ही सख्खे नाही आहेत, तुम्हालाही कारागृहात जावं लागेल, तुम्हालाही कारागृहात जावं लागेल. आणि उद्या सकाळी जर मी केलं तर मी सुद्धा तुमचा सक्का नाही आहे, तर मलाही कारागृहात जावं लागेल, मलाही शिक्षा भोगावी लागेल. हे त्यांनी स्वतःच मान्य केलेलं आहे, हे त्यांनी स्वतःच मान्य केलेलं आहे. अशी प्रामाणिक व्यक्ती शोधून सापडणार नाही. मित्रांनो, त्या व्यक्तीने आपल्या मुलाबाळांची शपथ घेतली होती, मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, मी गाडी घेणार नाही, मी बंगला बांधणार नाही, मी जे संरक्षण आहे त्या संरक्षणावरती लाखो रुपये, करोडो रुपये खर्च केला जातो त्या मुख्यमंत्रीच्या संरक्षणावरती, ते संरक्षण मी घेणार नाही. किती गोष्ट त्यांनी नाकारल्या होत्या, पण नागरिकांच्या नागरिकांमुळे त्यांना हे स्वीकारावं लागलं, त्यांना ती शपथ मोडावी लागली नागरिकांमुळे, त्या दिल्लीच्या जनतेमुळे. केवढा मोठा गुन्हा हा दिल्लीच्या जनतेने केला आहे, त्यांना ही शपथ मोडायला त्यांनी भाग पाडलं. ते म्हणाले होते अरविंद केजरीवाल, मी मोठं घर घेणार नाही, दोन तीन खोलीच्या घरातच मी राहीन आणि मुख्यमंत्रीपद चालवेन, ह्या दिल्लीचा कारभार चालवेन. पण ह्या दिल्लीच्या जनतेने काय केलं काय केलं त्यांना परत एकदा निवडून आणलं, परत एकदा निवडून आणलं आणि त्या खुर्चीवर परत बसवलं, परत त्या खुर्चीवर बसवलं. त्या खुर्चीमुळे त्यांची आता ही जी अवस्था झाली आहे, त्यांनी ते घरसुद्धा बांधलं, बंगला बांधला लाखो करोडोचा, हे त्यांनी नाही बांधला मित्रांनो, हा त्यांनी बांधलेला नाही आहे.
हा त्या खुर्चीमुळे बांधले बांधला गेला आहे. त्या खुर्चीमुळे, ज्या खुर्चीचा उल्लेख अरविंद केजरीवाल यांनी त्या आंदोलनाच्या वेळी जनतेला संबोधन करताना केलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तो ती क्लिप टाकली आहे, तुम्हाला जर जाऊन बघायचं असेल तर तो मागचा मागचा व्हिडिओ बघा, म्हणजे लक्षात येईल अरविंद केजरीवाल यांचे बोल काय आहेत ते. त्या खुर्चीचा प्रभाव आहे तो. म्हणजे केवढा मोठा गुन्हा या दिल्लीच्या जनतेने केला. अरविंद केजरीवाल यांच्या सारख्या नेक इमानदार व्यक्तीला त्यांनी भ्रष्टाचारी बनवलं आणि त्यांना ती गोष्ट करावी लागली, कारण दिल्लीचे ते काय, दिल्लीच्या जनतेचे काय ते सगळे नाही आहेत, त्यांचे ते सगळे नाही आहेत, त्यांचे ते सख्खे नाही आहेत. मग जे दिल्लीच्या जनतेने जर त्यांना कारागृहात पाठवलं असेल, त्या ईडीने जर त्या कारागृहात त्यांना पाठवलं असेल, ईडीचे सुद्धा ते सख्खे नाही आहेत ना, ज्या ईडीने त्यांना कारागृहात टाकलं आहे त्या न्यायालयाचे सुद्धा ते सख्खे नाही आहेत. ज्या न्यायालयाने त्यांना सपोर्ट नाही केला, त्यांच्या बाजूने न्यायालय उभे राहिलं नाही. शेवटी अरविंद केजरीवाल यांचे विचार त्यांनी ऐकले होते, कोणी, त्या ईडीने सुद्धा आणि त्या न्यायाधीशांनी सुद्धा, की तुम्ही मी कोणाचा सक्का नाही आहे, जर मी उद्या गुन्हा केला असेल, मी जर उद्या गुन्हा केला असेल तर मला कारागृहात जावं लागेल, मला शिक्षा भोगावी लागेल. हे अरविंद केजरीवाल यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. म्हणजे किती प्रामाणिक आहेत ते. आणि तुम्ही त्याला दोष देताय, काय बी जे पीवाले हे, हां, काय काँग्रेसवाले, काय हे विरोधक त्यांचे, त्यांच्यावर आरोप करतायत, त्यांना दोष देतायत, काय म्हणावं यांना. माझी आता तळपायची आग मस्तकाला गेली हे सगळं ऐकून बघून. मी विचार करतोय, एवढा कट्टर इमानदार प्रामाणिक व्यक्ती, मूर्तिमंत एक उदाहरण आहे, अशा व्यक्तीला तुम्ही भ्रष्टाचारी कसं बोलू शकता, कसं बोलू शकता? ज्या व्यक्तीने सुरुवातीलाच सांगितलंय, ज्या खुर्चीचा प्रभाव येतो, त्या खुर्चीचा, त्या खुर्चीला दोष द्या ना, त्या खुर्चीला दोष द्या. ज्या खुर्चीवर तुम्ही त्याला बसवलं, ज्या खुर्चीवर तुम्ही त्यांना बसवलं त्या खुर्चीला दोष द्या, त्या खुर्चीला शिक्षा करा. आणि ठीक आहे, आता ते दोषी आहेत हे सिद्ध होतीये, मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते काय कोणाचे सख्खे नाही आहेत ना, ईडीचे सख्खे आहेत, न्यायालयाचे सख्खे आहेत ना, विरोधी विरोधी पक्षांचे सख्खे आहेत ना, ते काँग्रेसचे सख्खे आहेत ना, त्यांच्यासोबत असलेल्या नेते मंडळीचे सख्खे आहेत. मग त्यांना कारागृहात जावंच लागेल आणि त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्यांनी स्वीकारलेलं सुद्धा आहे.
मित्रांनो बघा, लक्षात आलं का तुमच्या मी काय म्हणतोय ते, किती ते प्रामाणिक आहेत. आता बघा, त्यांनी कारागृहातून एक पत्र पाठवलं. कारागृहातून पत्र पाठवलं. कुठल्या कारागृहातून? ईडीच्या कारागृहात ते आहेत. ईडीच्या कारागृहात ते आहेत, तिथून त्यांनी एक पत्र पाठवलं जनतेला. जनतेला त्यांनी काय केलं? आव्हान केलं, जनतेच्या लक्षात आणून दिलं की तुम्हाला गढूळ पाणी मिळते, तुम्हाला पाण्याची कमतरता आहे, ते मोहल्ला क्लिनिक आहे तिथे औषधं मिळत नाही आहेत. म्हणजे ते त्यांनी मान्य केलं. बघा, मान्य केले त्यांनी. नऊ वर्ष झाली ते राज्य करतायत, नऊ वर्षांमध्ये ते हे गोष्ट सुधारू शकले नाहीत. नरेंद्र मोदीजींनी काय केलं ते सोडून द्या हो. प्रत्येक घरामध्ये नळ आणून दिला, प्रत्येक घराला वीज दिली, प्रत्येक घराला सिलेंडर दिलं, बरंच काय, प्रत्ये ज्यांना घर नव्हतं त्यांना घर दिलं, बऱ्याचशा गोष्टी केल्या नरेंद्र मोदीजींनी. ही काय मोठी गोष्ट झाली का? पण अरविंद केजरीवाल यांनी हे मान्य केलं की नऊ वर्षामध्ये मी स्वच्छ पाणी देऊ शकलो नाही, पाणी गढूळ आहे, माझ्या जनतेचं, दिल्लीच्या जनतेचं आरोग्य धोक्यात आहे. आणि असं आरोग्य धोक्यात असताना ते जी मी ज्या क्लिनिक खोलले होते, मोहल्ला क्लिनिक, तिथे औषधं पोचत नाही आहेत, तिथे औषधं पोचत नाही आहेत. म्हणजे नऊ वर्षात त्यांनी आपण केलेलं कारभार आहे त्याच्यात किती त्रुटी आहेत, त्याच्यात किती कमतरता आहेत, हे त्यांनी सरळ सरळ मान्य केलं. हे त्यांनी सरळ सरळ मान्य केलं. बघा किती उदारमतवादी आहेत ते, किती सच्चे आहेत ते. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ईडीची अनुमती घेतल्याशिवाय, ईडीची परमिशन घेतल्याशिवाय तिथे जो कारागृहात आहे त्यांच्याकडे त्याला हवे हवा हवी असेल, पाणी हवा हवी असेल, पाणी हवा असेल, हवा हवी असेल तर ईडीची परमिशन घ्यावी लागते. मला इथे ए सी लावून द्या, पंखा लावून द्या, पाणी पाण्याचं मडकं ठेवा, पाण्याचं भांडं ठेवा, आणि ईडीच्या परमिशनशिवाय ही गोष्ट होत नाही. मग ते पत्र ईडीच्या परमिशनशिवाय कसं काय बाहेर आलं? केवढा मोठा गुन्हा ईडीने केला आहे, केवढा मोठा साथ दिला आहे. म्हणजे ईडीचा जो एक म्हणजे कारागृहाचा एक नियम आहे की ते तुम्हाला कोणाशी बाहेरच्या व्यक्तीशी कोणाशी संपर्क साधता येत नाही. हा तो हा त्या कारागृहाचा नियम आहे. हा कारागृहाचा नियम आहे की तुम्ही बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीशी संपर्क साधू शकत नाही कुठल्याही प्रकारे.
आणि असं असूनसुद्धा ईडीने ईडीमुळे किती मोठा गुन्हा केला ईडीने, किती पत्र अरविंद केजरीवाल यांनी सही नसलेलं, नाव नसलेलं पत्र त्यांच्या मंत्रिमंडळापर्यंत नेऊन पोचवलं आणि त्यांच्या दोन मंत्रींनी ते वाचून दाखवलं, जनतेसमोर वाचून दाखवलं. अरविंद केजरीवाल यांचं काय मत आहे, काय वाटते त्यांना, बघा विचार करा. म्हणजे त्यांनी ईडीचा भ्रष्ट ईडीचा भ्रष्टाचार ओपन केला. म्हणजे ईडीमधून ही गोष्ट कशी बाहेर येऊ शकते? भले अरविंद केजरीवालांची सही नाही त्याच्यावरती आहे, नाही त्याचं नाव आहे, कसं काय ते पत्र बाहेर येऊ शकते आणि कसं काय जगासमोर ते वाचून दाखवलं जाऊ शकते? मग ते जो घेऊन आला आहे तिथून तो गुन्हेगार आहे आणि ज्यांनी पाठवलं आहे तोही गुन्हेगार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काय बोलावं या ईडीला? वेडी ठरवते का ईडी अरविंद केजरीवाल यांना? ईडी अरविंद केजरीवाल यांना वेडी ठरवते का? जे कायदे आहेत, जे नियम आहेत, त्या नियमाला उल्लंघन करून ते पत्र बाहेर आलं. मित्रांनो बघा, आणि त्या पत्रामधून त्यांनी अगदी जाहीर माफी मागितली आहे दिल्लीच्या जनतेची. जर पाणी मिळत नसेल तर टँकरने पाणी पुरवा. म्हणजे इतक्या नऊ वर्षात आम्ही दिल्लीला घराघरात नळ पोचवू शकलो नाही, शुद्ध पाणी देऊ शकलो नाही, मोहल्ला क्लिनिकमध्ये आम्ही औषधं वाटू शकलो नाही, मोहल्ला क्लिनिक आम्ही सुधारू शकलो नाही, हे अरविंद केजरीवाल यांनी मान्य केलं आहे. मित्रांनो किती मोठी प्रामाणिक व्यक्ती आहे आणि तुम्ही त्याला दोष देताय. मूर्तिमंत जिवंत उदाहरण अरविंद केजरीवाल, कट्टर इमानदार. वास्तवावरती बोलू काहीतरी शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.